Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. आमच्या आधी मटण का खाल्लंस? वाद उफाळला आणि मित्रानेच मित्राला निबार हाणला. पुण्यात खळबळ. काय आहे बातमी, जाणून घेऊया सविस्तर. पुण्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अशातच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आमच्या आधी मटण का खाल्लं म्हणत मित्रानेच मित्राला मारहाण केली. न्यू इयर पार्टीमध्ये मटण खाल्ल्यावरून दोन मित्रांमध्ये वाद झाल्याचं समोर आलं आहे. यानंतर या वादातून एक धक्कादायक कृत्य घडलं आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार क्षुल्लक कारणावरून झालेल्या या वादातून मित्रानेच मित्राच्या डोक्यात फावडा घातल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. निगेश मेथे हा तरुण या हल्ल्यात जखमी झाला आहे. या प्रकरणी धम्मपाल सोनवणे याच्यावर भारती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. निगेश म्हेत्रे आणि धम्मपाल सोनवणे हे दोघेही एकमेकांचे मित्र आहेत. हे दोघेही खाजगी गाड्यांवर चालक म्हणून काम करतात. इतकंच नाही तर ते दोघेही एकाच खोलीत वास्तव्यास आहेत. नवीन वर्षाच्या निमित्तानं ते पार्टी करत होते. यावेळी म्हेत्रे तू आमच्या अगोदर मटण का खातोस या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. रागाच्या भरात सोनवणेने म्हेत्रे याला शिवीगाळ करत फावड्याच्या दांडक्याने निबार मारहाण केली. या हल्ल्यात त्याच्या डोक्याला जबर मार लागला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून गुन्हा दाखल केला आहे. तसेच या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहे. एक मात्र नक्की की नवीन वर्षाची पार्टी यांची जोरात झाली असणार आहे, कारण आता मटण आधी का खाल्लं यावरून मित्रानेच मित्राला न्यू इयरच्या फावड्याच्या दांडक्याने मारहाण करत शुभेच्छा दिल्या काय, ही चर्चा पुण्यात मोठ्या प्रमाणात रंगली आहे. धन्यवाद.